आज झोडग्याला चाललो आहे. खैरनार सरांना आला फोन, ते बोलता बोलता थांबले. तर आता इथे सकाळचं सगळं आवरून झालं. तर सकाळचा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. संध्याकाळच्या व्लॉगमध्ये आता आम्ही चाललो आहोत मटण आणायला. आज आहे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीचा कर. तर धिरडे मस्त खाऊन झालेले आहेत सकाळी, आता छान संध्याकाळी खाणार आहोत मटण रस्सा. तो आता आणायला चाललेला आहोत, काही प्लंबिंगचं मटेरियल आणायचं आहे आणि इथे ना झोडग्याला जावं लागतं. तर चला मस्तपैकी भारी मटण आणायचं आहे. मला नाही एवढा इंटरेस्ट, पण करणार सरांना आज जास्त म्हणजे त्यांना टेम्पटेशन झालेलं आहे मटण खायचं, सारखं चिकन खातोय ना त्यामुळे. इथे जिथे प्लंबिंगचं मटेरियल मिळतं ना तिथे बघा किती सुंदर असे तुळशी वृंदावन पण आहेत. आणि ना आम्हाला थोडंसं कडाप्याचा दगड कमी पडत होता, तो पण घ्यायचा आहे. तर इथे आलेलो आहोत, बघू आता कसा मिळतो. या यांच्या बघा शॉपमध्ये खूप सुंदर असे सर्व देवाचे फोटो, तसंच मस्त विठ्ठल रुक्माईची मूर्ती मला खूप आवडली. काही एखाद दोन फळं घेऊ म्हटलं, कारण कसं आहे उशीर जर झाला ना जेवायला तर मग मला मग शुगरचा प्रॉब्लेम सुरू होऊन जातो. आजकाल ना थोडंफार काहीतरी घरात असू द्यावं लागतं. नंतर चिखलोळच्या फाट्यावर आलो आणि तिथे मी गाडीतच होते आणि खैरनार सरांनी ना मटण घेऊन आले. म्हणजे आता झोड घेऊन चाललो आहे चिखलोळला. घरी 4-4:30ला आलो. मग म्हटलं पहिले ना मटण शिजायला टाकून देऊ. त्याला मॅरिनेट करायला ठेवून दिलं होतं आल्या आल्या. नंतर 1 तासाने ना मग शिजत घालायचं होतं. तर आता चुलीवर ना पाणी तापायला ठेवलं ना, असं हे बुंद लावून घेतलं साबणाचं. पातेल्यात मला शिजवायचं आहे आज. आणि थोडंसंच मटण आणलेलं आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं काही नाही, होऊन जाईल याच्यावर पटकन. तरी पण मग मटण ना कुकरमध्ये पेक्षा पातेल्यातलं चव खूप छान लागते आणि चुलीवरचं त्यातल्या त्यात अजून भारी लागतं. हे बघा असं मी 1 तासभर ना मॅरिनेट करून ठेवलं. अद्रक, लसूण, मसाले सगळे टाकले आणि मीठ टाकलं थोडंसं. 1 तासभर छान असं मॅरिनेट करून ठेवलं ना, चव छान उतरते त्या पीसमध्ये आणि चवीलाही छान लागतात. तर आता इथे हे पाणी पण छान तापून झालेलं आहे. म्हणजे गरम पाणी शिजताना टाकलं ना तर शिजायला जास्त प्रॉब्लेम नाही येत मटण मग. तर मी मग अशी म्हणत होती की असं चुलीला जेव्हा तुम्ही भांडे ठेवाल ना, म्हणजे जर हौशीने आपण आता शहरात जरी असलो ना, कधी कधी चूल पेटवावीशी वाटली तर आता लोखंडी चुली पण मिळतात, कुठेही तुम्ही ती ठेवू शकतात. पण मात्र ना भांडी काळी होतात ना, म्हणून आपण करायला कंटाळा करतो ना. तर काय करायचं, आपण जी भांडी घासतो ना तो साबण मागच्या बाजूने पूर्ण लावून घ्यायचा आणि मग आपण त्याच्यात शिजवायला घ्यायचं.
मी आधीच मॅरिनेट करून ठेवलं होतं ना तिखट मसाले वगैरे लावून आणि मीठ लावून, तर त्याच्यामुळे काय आता मसाले जास्त टाकायची मला गरज नाही. फक्त आता फोडणीसाठी तेल टाकते, जिरं टाकते. आता सुरुवातीला ही माझी पळी आहे, ह्याच पळीने मी टाकत असते. इथे ना ही अगदी छोटी पळी आहे, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल पळी मोठी असेल की काय. तेलकट वगैरे मला आज अजिबात करायचं नाही आहे, त्याच्यामुळे ना मी फक्त 2 पळी तेल घातलं. म्हणजे चमच्याने म्हणाल ना तर 2-2.5 चमचे येईल हे आपल्या पोहे खायचा. आता त्याच्यात मस्त उभा उभा चिरलेले 2 कांदे घातले आणि मस्त अशी तडका आला बघा चुलीवरचा. आता हे मटण मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे, ते आता फोडणीमध्ये घालते शिजायला. आता इथे ना गबरूसाठी भात लावून झालेला आहे आणि आमचा पण भात मी लावला. आता जेव्हा गबरूच्या भाताचा कुकर गार होईल ना तेव्हा म्हटलं झाकण लावून नाही तर मग असंच असं शिजवून घेऊ, कारण हा 2 in 1 cooker आहे ना, तर मग दोघं एकाच वेळेस नाही होऊ शकत ना. तर गबरूचा वेगळा लावला, आमचा वेगळा लावला. भाजी पण मस्त शिजली, म्हणजे मटण छान असं शिजून झालेलं आहे. आता मस्त अशी फोडणी देते. आज आपलं चुलीवरचं मटण आहे, चिकनच येतं, कारण काय झालं सारखं चिकन खाणं येतंय ना आता सध्या, तर त्याच्यामुळे <laughs> मटणचं नावच जास्त येत नाही. आणि इकडे कसं गावाकडे आठवड्यातून एकचदा मटण मिळतं, तर त्यामुळे आज मंगळवार आहे, गावचा बाजार पण आहे, तर मटण पण मस्त मिळालेलं आहे आणि शिजून पण झालेलं आहे. तर आता फोडणी देते. त्याला ना मी आधीच वाटून घेतला, कारण ना म्हटलं सगळंच ना कधी कधी लाईट पण जाते ना, त्याच्यामुळे पटकन करून घेतलं. तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर मी मटण चिकन कसं करते तो तुम्हाला नक्कीच माहीत असेल. तर आज ना फक्त 2-3 जणांचं, म्हणजे आपणना भाजी द्यायची आहे आणि आमचं दोघांचं, तर त्याच्यामुळे मसालाही थोडासा कमीच होता. वाटी खोबऱ्याचा किस आणि 2 चमचे मसाला, 1 चमचा लाल चटणी एवढंच टाकलं आणि 1 लसणाची कांडी, थोडीशी कोथिंबीर घातली. आणि आज ना थोड्याशा डाळ्या पण वाटल्या होत्या त्याच्यासोबतच. वेगळ्या पद्धतीचं थोडंसं मटण केलं आज, थोडं घट्ट करायचं होतं. मटण शिजल्यानंतर आता मस्त अशी भाजी टाकून घेते.
तर अंधार पण पडलेला आहे नेमका, कारण शिजायला बराच वेळ लागतो ना चुलीवर जरी म्हटलं तरी, कुकर नसल्यामुळे लावलेला. गॅसवर कसं कुकरवर पटकन 3 शिट्ट्या झाल्या की शिजून होतं आणि हा मसाला वाटून झाला. मध्ये ना घरात आता भात झालेला आहे गबरूचा. मसाला केव्हाही ना तेल सुटस्तोवर चांगला परतवायचा आणि ह्या चुलीवरच्या आचेवर ना अगदी म्हणजे थोडासा जाळ कमी करून आणि मस्त तेल सुटू द्यायचं. जो मसाला असतो ना त्याच्यामध्ये पहिले ना पीस टाकायचे, सर्व पीस टाकायचे आणि त्याच्यातच ते थोडेसे होऊ द्यायचे. मटण असं शिजून झालेलंच आहे.
गॅस बंद करून द्या ना भाताचा.
भरपूर अंधार पडलेला आहे आणि एका लाईटावर बाहेर ना ही चूल पेटवलेली असल्यामुळे बाहेरच भाजी पण करायची ना आज. ही सगळी तारेवरची कसरत आहे, स्वतःच एडिटिंग करायचं, स्वतःच शूटिंग करायचं. 10 वेळा आत्ता मी हे मटण शिजवल्यानंतर फोडणी टाकताना जवळजवळ 10 ते 12 वेळा ट्रायपॉड इकडून तिकडे केला. अँगल बघावा लागतो की कुठे व्यवस्थित होतंय की नाही आहे, आणि म्हणजे मेन जे आपण करतोय ते दिसतंय की नाही आहे. बाकीच्या गोष्टींचं जाऊ द्या, पण असू द्या, तारेवरची कसरत जरी असली ना मला आवड आहे आणि आवड असेल तर सवड तिथे असते. तर सहज एक आपलं मी माझ्या मनातलं आपल्याशी बोलले. तर भाजी बघा आता मस्त असं चुलीवरचं मटण आता करून म्हणजे टाकून झालेलं आहे. आणि भाजी ना जवळजवळ 15 ते 20 मिनिट मस्त अशी उकळू देणार आहे. म्हणजे आता हा फुल जाळ आहे, त्याच्यानंतर हा जेव्हा कमी होतो ना लाकडं बाहेर काढून घेईल आणि फक्त आहारावर मस्त भाजी होईल. भाजी झाली की लगेचच भाकरी करून घेते, म्हणजे चुलीचा आहार पण जास्त आहे ना, तर मस्त भाकरी पण छान होतील त्याच्यावर. भाजी 10 ते 15 मिनटं अगदी मंद आहारावर होऊ दिली आणि नंतर ना भाकरी करायला घेतल्या. चुलीवर कसं पटपट भाकरी होता, एक तव्यावर एक परातीमध्ये आणि एक पुढे आहाराच्या. आता ही शेकून झाली का पुढे लावून देईल.
आता सगळ्या भाकरी झाल्या की मस्त असं जेवायला बसायचं आहे. चुलीवरची मस्त अशी कडक अशी भाकर होते आणि चवीलाही खूप भारी लागते आहे. तिथे तोपर्यंत मस्त अशा म्हणजे ह्या भाकरींचा किंवा चुलीच्या स्वयंपाकाचा आनंद घ्यायचा आहे. तर आता चाललेलं आहे आणि नंतर पुढच्या वेळेस तुम्हाला खूप वेगळं असं बघायला मिळणार आहे. चूल आपली कुठे असणार आहे कदाचित थोडाफार अंदाज आलेला असेल आपल्याला, तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ बघत असाल तर. बरं, आता भाकरी करून घेते नाही ना, जरा सस्पेन्स ठेवते तुम्हाला. बघू शकता किती मस्त अशा खरपूस अशा भाकरी आणि मोठ्या मोठ्या अगदी तवा भरून भाकर होते. इथे आमचा हा आजचा संक्रांत कराचा बेत झालेला आहे, म्हणजे स्वयंपाक झालेला आहे. मस्त मटणची भाजी, आप्पांची भाजी दिली गेलेली, अण्णा दादा आला होता त्याच्याजवळ दिली आणि भाकरी मटण मस्त झालेलं आहे. आता भूक खूप सणकून लागलेली आहे. तर माझा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank.